प्रश्न असा आहे निलेश दादा, नवीन पिढीला तुम्ही काय सांगणार?
नवीन पिढीला काय सांगणार मी? <laughs> नवीन पिढी फार हुशार आहे, तज्ञ आहे, अं, एवढं आहे की ते ऐकून घेत नाही कोणाचं.
हो.
रक्त सळसळत आहे, गरम रक्त आहे, ऐकून घेत नाही, पिढी समजून घेत नाहीये की आपण कुठे चाललोय.
चालवणं.
मी खूप साऱ्या काही गोष्टी सांगणार नाही नवीन पिढीला. मी एवढं सांगणार की, की तुम्ही जी छोटी कुठल्या तरी देवाशी तुम्ही आता कनेक्ट राहायला शिका. कुठल्या तरी तुम्हाला जो देव आवडत असेल, कुठलाही देव तुम्ही आवडत असेल त्या लोकांना, नवीन पिढीत ते देवाशी त्याने कनेक्ट राहायला शिका. देव कुठला आहे, त्याने काय काय केलेलं आहे, या सगळ्या गोष्टी आचरणात आणा आणि परमेश्वराशी कनेक्ट राहा. एवढंच मी सांगू शकतो ना नवीन पिढीला. आणि आई वडिलांचा आदर करायला शिका.
बरोबर.
आपण आया बहिणींचा रिस्पेक्ट करायला शिका. खूप आयुष्य फार सुंदर आहे, याला जगता आलं पाहिजे. मी बघतो ना, आमच्याकडे खूप सारे लोक येत असतात, खूप साऱ्या मुली मुलं येत असतात, लहान लहान असतात, सतरा अठरा वर्षाचे, डोका हलवतात, फार किंचाळतात. हे का ते कुठे कुठे गेलेले असतात, कुठे कुठे फिरायला गेलेले असतात, कुठून ते निगेटिव्ह एनर्जी घेऊन येतात शरीरामध्ये. तर मला सांगणं, माझा काही खाण्यापिण्याचं किंवा कुठे जावा नका जा याला का मुळीच विरोध नाहीये, पण तुम्ही कुठेतरी कुठल्या तरी देवाला कनेक्ट राहा. हे माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही कुठल्या तरी देवाला कनेक्ट राहा. त्यांचं निदान एक दिवसभरातून एक पाच दहा वेळा तरी त्यांचं नाव तरी घ्या.